तर आपल्यासोबत शिवसेनेचे प्रवक्ता अरुण सावंत हे जोडले गेलेले आहेत. नमस्कार, तुमचं खूप स्वागत आहे जय महाराष्ट्रमध्ये. आणि नुकतीच जी माहिती मिळते त्यानुसार एका अज्ञात महिलेकडून गृहमंत्र्यांच्या कार्यालयाची नासधूस झालेली आहे. त्यामुळे मंत्रालयासारख्या एखाद्या सुरक्षित ठिकाणी अशी एखादी महिला घुसून तोडफोड करते, त्यामुळे सुरक्षेचा प्रश्न खरोखर खरं तर ऐरणीवर येतो. सावंतजी,
नाही, गोष्ट तर खरी आहे, परंतु पहा कसं असतं, मंत्रालयामध्ये अनेक प्रकारची अनेक ठिकाणाहून माणसं गोरगरीब असतात, त्याच्यामध्ये काही ज्यांची कामं तशी असतात, शेतकरी असतात, वेगवेगळ्या प्रकारची माणसं आपली काही ना काही कामं घेऊन येत असतात.
जी जी जी
परंतु त्यामध्ये काल माझ्या सुद्धा कानी अशी गोष्ट आलेली ही कोणीतरी महिलेने अचानक येऊन तिथे ती काही कामानिमित्त आली होती असेल आणि तिने उपमुख्यमंत्र्यांच्या दालनाचे ते जाऊन काहीतरी आपला राग व्यक्त केलेला आहे, तोडफोड केली वगैरे.
जी
परंतु हे जे काही त्या महिलेने कृत्य केलेलं आहे हे अशोभनीय आहे.
जी
तिची जी काही समस्या होती ती तिने योग्य प्रकारे कागदोपत्री आणि योग्य ठिकाणी मांडली पाहिजे होती. अशा प्रकारचा राग व्यक्त करून तिचं काम तर होऊ शकणार नाही, परंतु उगीचच याच्यामध्ये कायदा आणि सुव्यवस्थेचा मग प्रश्न निर्माण होतो. तर अशा गोष्टी सर्वसाधारण माणसांनी सुद्धा केल्या नाही पाहिजेत आणि कुणी करू नये या मताचा मी आहे.
जी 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 जी. मात्र मंत्रालयाची सुरक्षा ही महिला कशी भेदू शकली हा प्रश्न उपस्थित राहतोच सावंतजी.
नाही, मंत्रालयात तर अनेक प्रकारची लोक आपापली कामं घेऊन येत असतात ना, याच्यात सुरक्षा भेदली वगैरे असं काही नाही ना.
जी जी
आपण पहा, दिवसभरामध्ये हजारो लोक राज्याच्या वेगवेगळ्या कानाकोपऱ्यातून आपल्या समस्या मांडण्याकरता येत असतात, कारण त्यांना हा विश्वास असतो की सध्या या राज्यामध्ये जे महायुतीचं सरकार आहे हे सरकार जनतेचं सरकार आहे, जनतेचं ते ऐकून घेत असतं आणि हा विश्वास त्यांना निर्माण झाल्यामुळेच जनता येत असते आणि आपली कामं करून ती परत निघून जात असते.
जी जी
आता याच्यामध्ये एखादी व्यक्ती असं येऊन जर त्यांनी असा अतिरेकी प्रकार जर केला असेल तर ते त्या चुकीचं आहे.
जी
म्हणजे हे असं कृत्य करू नये कुठल्याही माणसाने, असंच मी या क्षणी आपणास सांगेन.
अगदीच अगदीच. पण मात्र ती तोडफोड करेपर्यंत तिथे कुणीच उपस्थित नव्हतं का, हा देखील सवाल उपस्थित होतोय.
नाही, हा जो काही प्रकार घडला आहे हा संध्याकाळी घडलेला आहे.
जी
लक्षात घ्या, ज्यावेळेस ऑफिस माझ्या मते संपायची वेळ होती आणि कोणी त्याच्या तरी त्याच्या येऊन त्यांना जर त्यावेळेस त्या कॅबिनमध्ये ज्यांना भेटायला ते आले नसतील तर तो भेटले नाही हा राग अशा प्रकारे व्यक्त केला नाही गेला पाहिजे ना की तोडफोड करून काही कोणाची कामं होणार आहेत का, तर नाही.
जी
त्या व्यक्तीने जर त्यावेळेस ज्यांना भेटायला आले ती हजर नसेल तर त्यांनी परत प्रयत्न केला पाहिजे दुसऱ्या दिवशी येऊन भेटण्याचा आणि आपलं काम करून घेण्याचा.
जी जी जी. धन्यवाद तुम्ही दिलेल्या या प्रतिक्रियेसाठी.